सुट्टी साजरा करण्यासाठी अनेकांनी शिर्डीचा पर्याय निवडला आहे. शिर्डीमध्ये आज भाविकांची मोठी गर्दी झालेली आहे. आपण आता साईबाबांच्या मंदिर परिसरामध्ये आहोत. आपण बघू शकतो हजारो भाविक शिर्डीमध्ये आज दाखल झालेले आहेत. बाबांचं दर्शन घेण्याची उत्सुकता या सगळ्यांच्या मनामध्ये आहे. साई संस्थांनी देखील या सर्वांची दर्शन व्हावं, यांना निवासाची व्यवस्था व्हावी, जेवणाची व्यवस्था व्हावी यासाठी चोख बंदोबस्त केलेला आहे. तर जिल्हा पोलीस देखील या ठिकाणी सुरक्षेची काळजी घेत आहेत. जड वाहतूक शिर्डीमधून वळवण्यात आलेली आहे, त्यामुळे शिर्डीमध्ये मोठ्या गाड्यांची गर्दी दिसत नाहीये, मात्र भक्तांची मोठी गर्दी आहे. काल दिवसभरात जवळपास 70,000 भाविकांनी बाबांचं दर्शन घेतलंय, तर आज पहाटेपासून आतापर्यंत जवळपास 40,000 भक्त या शिर्डीमध्ये दाखल झाले आहेत. एकंदरीतच नाताळची सुट्टी साजरा करण्यासाठी shirdi हा पर्याय अनेकांनी निवडलेला दिसतोय. हरीश दिमोटे, ibnlokmat, Shirdi.